बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वर्षावर जाणार आहे. मुलीची दहावीची परीक्षा झाल्यावर नक्की जाणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्षा या आपल्या शासकीय निवासस्थानी कधी जाणार यावरती राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. यावरच आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी प्रतिक्रिया दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर वर्षावर नक्की जाणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वर्षा या निवासस्थानी जाणार असल्याची वक्तव्य आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलंय. त्यामुळे वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री Devendra Fadnavis कधी जाणार अशी चर्चा होती.
3 महिने झाले तरी आम्हाला सगळ्यांना वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटायची सवय होती. तर आपण वर्षावर कधी जाणार हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे.
काही जणांना तो प्रश्न उगाच पडला आहे आणि काही लोकांना जेन्युइनली पडला आहे. पण मी एप्रिल महिन्यामध्ये वर्षावर जाईल. 27 मार्चला माझ्या मुलीची दहावीची परीक्षा संपेल आणि त्यानंतर मी फर्स्ट वीक ऑफ एप्रिलमध्ये वर्षावर शिफ्ट होणार आहे.
त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वर्षावर जाणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी जयंत पाटील यांनी घेतलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे. त्यामुळे वर्षा या निवासस्थानी जाण्याची एवढी चर्चा का, खरं तर हा प्रश्न पडायलाच नको अशी प्रतिक्रिया देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे यावरती जयंत पाटलांच्या प्रश्नावरती उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मुलीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर आपण वर्षावर जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वर्षावरती जाणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.